कसं आहे काम चालू आहे फवाऱ्याची रिपेरिंग सकाळ सकाळीच.
अरे चाटू इथे बेंडकोळी या पावसात पडलेली.
हा, बेंडकुळी एक.
आणि हे अशी सोयाबीन. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchhcartt या युट्यूब चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला मग आज बघूया शेतकरी कसा फवारण्याची रिपेअरिंग करतो आणि सर्व्हिसिंग करतो. चला मग बघूया आणि <laughs> काय गडबड काय गोंधळ होते बघत राहा शेवटपर्यंत. चला मग इंजनवरला फवारा आहे आणि बघूया सर्व्हिसिंग कशी करतात.
खोलच मोकळं करायचं ना आपल्याला.
जाळी निघाली मध्ये.
कसं आहे काम चालू आहे फवाऱ्याची रिपेरिंग सकाळ सकाळीच.
मित्रांनो.
हा, बारीक आहे, बारीक बारीक आहे.
काटके पहिला राहू दे, राहू दे, तब्येत होईल. सर्व्हिसिंग करायची चालू आहे, फवारणी करायची आज.
तर मंडळी, तुम्हाला माहित आहे का, पेट्रोलमध्ये ऑइल टाकले एक पुडी, डायरेक्ट बोर पिस्टनला थोडा ऑइलचा गुटखा दिला, थोडासा 2-3 थेंब, आणि मग फिरून बघितले तर असं वाजत होते. काहीतरी होईल आता.
जय गुरुदेव. खाली असते का? तिला काही करू नको, ती वरी असते ह्याची, खाली करशील चालू होत नाही बरं फवारा.
गोंधळ व्हायचा. येर धरला का?
काढा जरा ढक्कन का, वरलं ढक्कन का. खराब झालं का काय?
अडकलं वाटतं चांगलं बक्कळ मध्ये.
नंतर बघितलं तर काय, सगळं झालं, पेट्रोल टाकलं, ऑइल टाकलं, सगळी सर्व्हिसिंग झाली, फिटिंग झाली आणि पेट्रोलचा कॉकच खराब आहे. त्यामुळे आता कॉकचा दिमाग चालू ना, त्यामुळे काहीतरी करावं म्हणले आणि जुगाड लावून डबल रिपेअर केला कॉक. आणि आता येईल पेट्रोल, बघू चालू होते का नाही.
झालं का?
झाला झाला, चल झाला. तेलच सोडलं नाही खाली नाना.
ह्याला काय कर, मला फाटलं कसं?
तर मंडळी, नितीन भाईची गाठ भेट घेऊन आपण थेट चालू शेताकडे, माळाकडे. काय मगाचा फिसकाला सगळा व्हिडिओ, आवाज रेकॉर्ड झाला. तर नितीन भाई इथे कोराजन औषध फवारू लागला सोयाबीनवर. काय लय अनुभव दांडगा काय की कोराजन शिवाय दुसरं औषधच फवारलं नाही सोयाबीनला. इकडे फुलं फुलं लागले, चला तुम्हाला फुलं दाखवतो जरा. कोणती सोयाबीन आहे? इगल. औषध फवारले त्यामुळे हात लावणार नाही मी आता. हे बघू शकता तुम्ही फुलं असे आहेत बघा फुलं. आणि हे अशी सोयाबीन तणकट बी लय झालं हे जरा. चला मग जाऊया. ब्रँड शेतकरी झाला, जाऊ द्या जा फवारा. काय आजच हा घरापासून नाही पण रानापासून गाडी भेटलेली आहे आपली भाऊची. झालं काय फवार?
पाटील फवारा हेडे घ्या पाटलाचा.
तिकडे तिकडे लय लांब होतं ते. तर आमचे पाटील तिकडे फवारणी करत आहेत कापसाची.
इकडं नाना
हा यावा म्हणलं फिरून, लय दिवस झालं रानात फिरला नाही. काय झाली फवारणी? काय सोयाबीन का कापूस आहे? सगळा कापूस आहे का? तिकडे तिकडे बघा ना, फवारणी चालू आहे आता.
बाबा.
इथं काय आहे? हे का?
हे जनावर आपले.
जोड घेऊन निघाली आता भाऊ आखाड्याकडे. जाऊ का मग? हे बी अर्ध्यातच आली. चला जायचं दिसायला नशिबात आज. हा, आलात अर्ध्या वाटत. बघा इथून नजारा खूप सारा छान, एक नंबर नजारा. सांगा तुम्हाला विसरून जाऊ कसा, हो सांगा तुम्हाला विसरून जाऊ कसा. तर आता नानाच्या रानामध्ये येऊन पोहोचलोय आपण कापसामध्ये. मला तर तणच जास्त दिसायला, कापूस कुठे? पाऊस 15-20 दिवस सारखं चालू असल्यामुळे पाळ्या फिळ्या हाणाय आल्या नाही तो, त्यामुळे कापूस जरा तण दाट झाले. तर आता आखाड्या जाऊत, थोडंसं बसूत आणि मग तुम्हाला भेंडाशीन एक नंबर नजारे दाखवायला सुरुवात करूच. हे काय वा, काय हे काय माहिती, लय मोठा पानाचं आहे. बूम. तर काय आहेत का नाहीत मग तुमच्या इथं बी असले रस्ते? आमच्या इथं फक्त रानामध्ये आहेत, माळाला. गावामध्ये आता नाहीत असले रस्ते राहिले, फक्त माळाला रस्ता बघायला भेटेल असला. एक पाय टाकायचा, एक काढायचा. तर सगळं जनावरां ढोरांना सगळं चिकचिक झालेले आहे. तुम्हाला माहित आहे का, रस्त्यातले काटे जरा जास्तच वाढलेले आहेत, कारण की रस्त्यावरली वर्दळ कमी झालेली आहे. तर या विषय समजून हे रस्त्यासाठी डायलॉग नव्हतं बरं का. काय डेंजर झाडी झाली राव, गंभीर विषय आहे. सीताफळी फिताफळी रस्त्यात दगडन फिगडन एवढी एवढीशीच वाट राहिली, नाही तर आम्ही होतो तेव्हा मध्ये रस्ता हातभर वाट होती. हा बाबा बाबा. आले आलेच आपल्याला मोराचा आवाज ऐकायला भेटलेला आहे. तर तसंच आपल्याला अनेक प्राणी बघायला भेटले नाही दुसरे. आणि सगळ्या तळ माताडा खोंदून टाकले. हे आहे तळवण, जिथं म्हणजे पाणी साचते पावसाळ्यात. बनवलेले सगळ्या मेंढ्यावाल्या ढोरावाल्यानं खूप दिवसापासून हे बनवलेले आहे इथं. आणि समझने वाले को खाली इशारा ही काफी है. तर समजून घेणारा कोण आहे तिकडे नमुना बघायचा का तुम्हाला? कुठं ना फिरतोच येड्या.